हृदयस्पर्शी कथा. विजयराव दवाखान्यात एका बेंचवर बसून होते. त्यांची एकुलती एक मुलगी सारिका मरणाच्या दारात उभी होती. त्यांना मोठमोठ्याने रडावेसे वाटत होते, पण त्यांच्या पत्नीला आणि मुलांनासुद्धा सांभाळायचं होतं. सारिकाची दीड वर्षाची मुलगीसुद्धा आईविना रडत होती. सारखी आईकडे धावत होती. मालती, तू काळजी करू नकोस. आपल्या सारिकाला काहीच होणार नाही. एकदम ठीक होईल बघ ती. विजयरावांना एकदम भरून आलं. पण असं कसं झालं ओ? सकाळी तर चांगली होती. असं म्हणत मालतीताई रडायला लागल्या. सारिका ही विजयराव आणि मालतीताईंची थोरली मुलगी. तिच्यापेक्षा लहान एक भाऊ होता संकेत. विजयरावांचं कुटुंब तसं खूप मोठं होतं. आई बाबा, दोन भाऊ, त्यांच्या बायका, मुलं सर्वजण अगदी आनंदाने एकत्र राहत होते. त्यांची वडिलोपार्जित शेती. अतिसंपन्न घर होतं. घरात अगदी कशाचीच कमी नव्हती. बघता बघता सारिकाचं लग्नाचं वय झालं. सर्व बहिणी भावांमध्ये ती मोठी. तिच्यासाठी भरपूर स्थळं पाहिली. विजयरावांना त्यांच्या लाडक्या लेकीसाठी सर्वगुणसंपन्न मुलगा हवा होता. त्यांचा हा शोध वैभववर येऊन थांबला. वैभव चांगली नोकरी करायचा. शिवाय घर चांगलं. घरातील जवळपास सर्वजण नोकरी करायचे. एकदम सुखवस्तू कुटुंब. त्यांना सारिका पसंत पडली. चांगला मुहूर्त पाहून सारिका आणि वैभवचं लग्न झालं. विजयरावांनी लग्नात भरपूर हुंडा दिला. लग्नसुद्धा धूमधडाक्यात लावून दिलं. सारिका सासरी नांदायला गेली. ती प्रत्येक कामामध्ये हुशार होती. स्वयंपाकापासून ते घर टापटीप ठेवेपर्यंत सगळी कामं अगदी ती मन लावून करायची. नवीन लग्न झालेलं असल्यामुळे सारिका जेव्हा माहेरी जायची तेव्हा विजयराव मुलीला आणि जावयाला काहीतरी महागडी भेटवस्तू देऊनच पाठवत. आता मात्र जावयाला जेवढं मिळेल तेवढं कमीच वाटू लागलं. विजयरावांचे वैभव त्यांच्या नजरेत भरलं. वैभवच्या घरच्यांचा देखील आधीपासूनच विजयरावांच्या संपत्तीवर डोळा होताच. सारिकाला सून करून घेण्यामागे त्यांचा हाच उद्देश होता. सुरुवातीला त्यांनी सारिकाला नवीन गाडी घेण्यासाठी पैसे कमी पडत आहे म्हणून दोन लाख रुपये आणायला सांगितले. सारिकाला वाईट वाटले, पण तरीही तिने विजयरावांना जाऊन तिच्या घरच्यांची मागणी सांगितली. विजयरावांनी त्यांची मागणी पूर्ण केली, पण पुढे त्यांची मागणी वाढतच राहिली. कधी नवीन फ्लॅट घ्यायचा आहे तर कधी भावाच्या नोकरीला पैसे भरायचे आहेत. विजयराव त्यांच्या इतक्या मागण्या मान्य करू शकणार नव्हते, कारण त्यांच्या संपत्तीत त्यांच्या इतर भावांचा आणि मुलांचासुद्धा वाटा होता. आता त्यांचे भाऊसुद्धा बोलू लागले होते. घरात भांडणे होऊ लागली. विजयरावांनी त्यांच्या अडचणी वैभवला समजावून सांगितली. तात्पुरता वैभव मानला, पण मनातून चिडला होता. अशातच सारिकाला दिवस गेले. त्यामुळे प्रकरण काही दिवस शांत होते. नऊ महिन्यांनंतर सारिकाने सुंदर मुलीला जन्म दिला. तिचं नाव हौसेने परी ठेवले.
तिला वाटले आता सर्व काही सुरळीत होईल. पण परत सारिकाच्या मागे तगादा लावण्यात आला. नवीन फ्लॅट घ्यायचा आहे, पैसे कमी पडत आहे, तुझ्या वडिलांकडून मागून आण. सारिकाने तिच्या वडिलांना पैसे मागण्यास नकार दिला आणि तेव्हापासून सारिकाला त्रास देण्यास सुरुवात झाली. तिला उठता बसता बोलू लागले. स्वयंपाक नीट येत नाही, भांडेसुद्धा घासल्यानंतर खरकटीच राहतात, मुलगी सतत रडते. अनेक कारणांवरून तिला त्रास द्यायला लागले. पुढे पुढे तर तिच्यावर हात उचलायला लागले. तिची नणंद त्याच शहरात राहायची. तीसुद्धा अधूनमधून सारिकाला त्रास द्यायची. एके दिवशी क्षुल्लक कारणावरून वाद घालत सासूबाईंनी तिला माहेरी सोडायला सांगितले. वैभवने सुद्धा काहीही विचार न करता तिला माहेरी आणून सोडले. विजयरावांना आता कल्पना आली होती की यांना फ्लॅटसाठी पैसे हवे आहेत म्हणून मुलीला माहेरी आणून सोडलं. पण घरी वाद नको म्हणून त्यांनी शेतीच्या उत्पन्नातून आलेले पैसे न घेता त्यांनी त्यांच्या पत्नीचे काही दागिने मोडले आणि सारिकाला पैसे दिले. पण सारिकाने ते पैसे घेण्यासाठी नकार दिला. तेव्हा बाबा म्हणाले, तू इथली काळजी करू नकोस, हा तुझा बाप समर्थ आहे. तुला कशाचीही कमतरता होऊ देणार नाही. पण बाबा, ते लोक सतत तुमच्याकडे काही ना काही मागतच राहतील. मी इथेच आपल्याच घरी राहिली तर नाही का चालणार? सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. नाही गं बाळा, असं बोलू नये. अशा छोट्या गोष्टींसाठी कोणी आपलं भरलं संसार सोडत नसतं. तू काळजी करू नकोस. तू जा तुझ्या सासरी. बाकी त्यांच्याशी मी बोलतो. सारिकाला सासरी जाण्याची इच्छाच नव्हती. पण तरीही ती वडिलांच्या सांगण्यावरून गेली. विजयरावही तिच्याबरोबर गेले आणि पैसे देऊन म्हणाले, पोरीला चांगलं वागवा अशी विनंती केली. आणखी काही दिवस सारिकाचा संसार बरा सुरू होता. परी एक वर्षाची झाली. तिचा पहिला वाढदिवस अगदी थाटात साजरा झाला. अचानक वैभवची नोकरी गेली. वैभव आता घरीच राहायचा, नवीन नोकरीच्या शोधात. त्यामुळे वैभव सतत चिडचिड करायचा. सारिका त्याला समजवायची, पण तो तिला घालून पाडून बोलायचा. पण अचानक वैभव तिच्याशी फार गोड गोड बोलायला लागला. तिच्या घरचेही तिला लाडीगोडी लावायला लागले. सारिका भांबावून गेली होती. पण लवकरच तिला तिच्या घरच्यांच्या बदललेल्या वागणुकीचे रहस्य कळले. वैभवला स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी तिच्या वडिलांकडून पैसे मागण्याचा सासरच्या लोकांचा हेतू होता आणि त्यांचा हा हेतू साध्य करण्यासाठी ते सारिकाला लाडीगोडी लावत होते. तिच्या सासू-सासऱ्यांकडेही बक्कळ पैसा होता. पण त्यांना स्वतःजवळचा एकही पैसा खर्च करायचा नव्हता. पण यावेळी सारिकाने ठामपणे नकार दिला. ती माहेराहून पैसे आणणार नाही हे तिने सर्वांना सांगितले.
आणि परत तिचा छळ सुरू झाला. शारीरिक आणि मानसिक छळाला ती सहन करत होती. पण यावेळी तिचा राग तिच्या मुलीवर ते लोक काढू लागले. परी खूप रडायची. तिला येता जाता धपाटा घातला जायचा. आता सारिकाच्या सासरचे माणसं शैतानासारखे वागू लागले होते. वैभवला सारिका आणि परीचा त्रास दिसत नव्हता. सारिकाने पैसे आणावे हीच त्याची इच्छा होती. आता मात्र सारिका तिच्या माहेरी निघून गेली. तिने सर्व काही घरच्यांना सांगितले. हे ऐकून विजयरावांना खूप दुःख झाले. आता आपण सारिकाला परत पाठवायचे नाही हा निर्धार विजयरावांनी केला आणि बघता बघता चार महिने उलटून गेले. पण तिला घ्यायला कोणीच आलं नाही. सारिकाला वाईट वाटत होतं. पण माहेरी आल्यामुळे ती सुखी होती. तिथे तिला कोणताच त्रास नव्हता. तिला आणि परीला सर्वजण जपत होते. पण जसे जसे दिवस जात होते, गावातील लोक सारिकाबद्दल कुजबूज करत होते. हिचीच काहीतरी चूक असेल म्हणून नवऱ्याने टाकली, अशी चर्चा रंगू लागली. शेवटी तिच्या आजीने तिला एकदा समजावून सांगायचं ठरवलं. एकदा सासरी जाऊन बघ म्हणाले. लग्न झाल्यावर तेच मुलीचं घर असतं. मुलींना सहन करावंच लागतं. आपल्या वेळी तर सासवा फार वाईट होत्या. तुमच्या वेळी तर बरं आहे. मुलीचा विचार कर. तुझ्या मागे तुझ्या बहिणीसुद्धा आहेत. उद्या त्यांचेही लग्न करायचे आहे. एकदा तू तुझ्या घरी जाऊन तर बघ. तुझ्या घरचे सर्व काही विसरून जातील. आम्ही समजावून सांगू त्यांना आणि परत काही त्रास दिला तर तू परत ये. मग मी तुला जायला सांगणार नाही. तिच्या काकूने सुद्धा आजीच्या म्हणण्याला दुजोरा दिला. पण सारिकाची जायची इच्छाच होत नव्हती. मात्र सर्वांचे म्हणणे आहे म्हणून फक्त एकदा जाऊन बघ. त्यांना सुद्धा नातीची आठवण येत असेल. ते सर्व काही विसरले असतील आता. सारिकाच्या आईने देखील तिच्या बाबांकडे विषय काढला. एकदा मुलीच्या घरी जाऊन बोलून पहा. त्यांचं म्हणणं काय आहे ते तरी कळेल. पण विजयरावांना ते पटत नव्हतं. पण सर्वांच्या आग्रहाखातर ते एकदा सारिकाच्या सासरी गेले. सारिकाच्या सासरी सर्वजण त्यांच्याशी व्यवस्थित बोलले आणि म्हणाले, सारिकाला आणि परीला परत पाठवा. झालं गेलं विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करू. पण हावभाव मात्र त्यांचे विसंगत वाटत होते. विजयराव घरी आले. त्यांनी घरच्या मंडळीला सर्व काही सांगितले. खरं तर सारिकाला जायचं नव्हतं, पण परीच्या विचाराने आणि गावातील लोक नावं ठेवतात म्हणून ती एकदा जायला तयार झाली. तिला वाटलं कदाचित यावेळी सर्व काही ठीक होईल. विजयरावांची सुद्धा इच्छा नव्हती, पण लेक म्हणजे परक्याचं धन. किती दिवस तिला तिच्या संसारापासून दूर ठेवायचं? या विचाराने विजयरावसुद्धा तयार झाले आणि दोन दिवसांनी सारिकाला सासरी पाठवले. यावेळी सोडायला तिचा भाऊ सोबत गेला. सोडून तो दुपारी परत आला. विजयरावांना सकाळपासूनच हुरहुर लागली होती. सारिकाची काळजी त्यांच्या डोळ्यात दिसत होती. तोच संध्याकाळी त्यांच्या घरचा फोन खणाणला आणि फोनवर समोरून जे काही ऐकलं त्यामुळे मालतीताईंनी हंबरडाच फोडला.
सारिकाच्या शेजारच्यांचा फोन होता, सारिकाला जळलेल्या अवस्थेत दवाखान्यात घेऊन गेल्याचा. त्यांना लवकरात लवकर दवाखान्यात बोलावलं आहे. हे ऐकताच सर्व कुटुंब हादरून गेलं. सकाळी त्यांनी तिला हसत खेळत निरोप दिला होता. सुखी जीवनाचा आशीर्वाद दिला. सर्वजण धावतच शहरात असलेल्या दवाखान्यात गेली. सारिकाला पाहून त्यांची धडकीच भरली. दवाखान्यात वैभवच्या घरून फक्त तिचे सासू आणि सासरे आलेले होते. सारिकाच्या आईवडिलांना पाहून त्यांनी सारिकाने हे खूप वाईट केलं एवढं बोलून त्यांनी परीला त्यांच्या हवाले केलं आणि काही लागले तर आम्हाला सांगा असं म्हणत दवाखान्यातून निघून गेले. हे लोक शिक्षित असूनही इतके निष्ठुर कसे याचं विजयरावांना नवलच वाटलं. ते फक्त परीला त्यांच्याकडे देण्यासाठीच थांबले होते. परी एकसारखी रडत होती. तिने बऱ्याच वेळापासून काही खाल्ले नव्हते. मालतीताईंनी तिला बिस्किटं खाऊ घातली. त्यानंतर तिचे रडणे थांबले. ती आजीला घट्ट बिलगली. दवाखान्यात पोलीस आलेले होते. सारिका आता थोडी बोलत होती. पोलिसांनी जबाब नोंदवला. तिने सांगितले, घरी गेल्यानंतर तिच्या घरच्यांनी तिच्याशी खूप भांडण केले. नवऱ्याने आणि सासूने मारहाण केली आणि संध्याकाळी रूममध्ये येऊन तिच्या अंगावर रॉकेल ओतले आणि तिला आग लावून रूमचा दरवाजा बाहेरून बंद करून घेतला. ती जोरजोरात ओरडत होती. थोड्या वेळाने तिचा आवाज ऐकून तिच्या शेजारी राहणारे लोक धावत आले. तेव्हा बघतात तर दरवाजा बाहेरून बंद केला होता आणि आतमध्ये सारिका जळत होती. तिच्या घरची मंडळी हॉलमध्ये बसून होती. शेजारच्यांनी दरवाजा उघडला आणि ॲम्ब्युलन्सला फोन लावला. आणि मग त्यांनीच सारिकाला दवाखान्यात आणलं होतं. सारिकाच्या शेजारच्यांनी सुद्धा घरच्यांविरुद्ध साक्ष दिली होती. सारिकाला त्यांनी जाळून मारण्याचा प्रयत्न केला हे आता स्पष्ट झालं होतं. सारिकाला तिच्या सासरी पाठवण्याचा विजयराव आणि मालतीताईंना खूपच पश्चाताप झाला. पोलिसांनी पुढची कारवाई केली आणि तिच्या सासरच्या लोकांना अटक केली. त्यांना वाटले होते की सारिका वाचणार नाही आणि ते लोक अडकणार सुद्धा नाहीत. पण शेजारच्या लोकांमुळे ती वाचली होती. वैभव तर आधीच फरार झाला होता. पण पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी त्याला शोधून काढले. आता ते सर्वजण तुरुंगात आत होते. सारिकावर उपचार सुरू होते. पण दोन दिवसांनीच ती हे जग सोडून गेली. पण जाताना परीची जबाबदारी विजयराव आणि मालतीताईंवर टाकून गेली. विजयराव मनातून पूर्णपणे खचले होते. ते सारिकाच्या मृत्यूला स्वतःलाच जबाबदार ठरवत होते. त्यांनी तिला पाठवलं नसतं तर बरं झालं असतं. पण आता हा विचार करून काहीच उपयोग नव्हता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.